हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. तर आज आपण येथे बनवणार आहोत झणझणीत आणि चविष्ट असा खरडा. अशा या खरड्याला ठेचासुद्धा म्हटले जाते. चला तर मग अशा या खरड्याची आपण रेसिपी करूयात. रेसिपी बघत आहात ना तुम्ही, बघत राहा. सर्वप्रथम येथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. खरड्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे हिरव्या मिरच्या लागणार आहेत. तुम्ही बघू शकता येथे मी तव्यावर हिरव्या मिरच्या ह्या जवळपास वीस बावीस तरी हिरव्या मिरच्या असतील त्या घेतलेल्या आहेत आणि एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तसेच अर्धा कप आपल्याला येथे लसणाच्या पाकळ्यासुद्धा घ्यायच्या आहेत आणि एक चमचा जिरे. येथे आपण एक चमचा मीठसुद्धा घेतलेले आहे. अशा प्रकारे हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे आणि जिरे व मीठ हे एवढे जिन्नस घेऊन आपण येथे खरडा कर तयार करणार आहोत. हा खरडा तयार करण्यासाठी मध्यम आचेवर तवा घेऊन या तव्यावर थोडेसे तेल घेऊन या तेलामध्ये हे सर्व जिन्नस आपण खरपूस होईपर्यंत तळायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता मी तव्यावर हे सर्व जिन्नस चांगले मस्तपैकी खरपूस होईपर्यंत तळलेले आहेत. येथे मिरच्या चांगल्या तळून निघालेल्या आहेत, तसेच शेंगदाणेसुद्धा चांगले तळून निघालेले आहेत आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा. हे सर्व तळून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याचे वाटण करायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता मी हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे आणि आता याचे मी वाटण करणार आहे. वाटण हे जास्त बारीकसुद्धा करू नये आणि जास्त जाडसुद्धा करू नये. येथे मी खरडा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये लवकर व्हावा म्हणून वाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खरडा तयार करत आहे. मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर खरडा अशा प्रकारे तयार होईल, तुम्ही बघू शकता. खरडा जास्त बारीक आणि जास्त जाडसुद्धा करू नये. अशा प्रकारे येथे झणझणीत असा खरडा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. असा हा झणझणीत खरडा तुम्ही नक्कीच बनवा. असा हा खरडा लवकर तयार करायचा असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने खरडा तयार करू शकता. येथे खरडा मस्त बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा हा झणझणीत खरडा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता.
असा हा खरडा तुम्ही जेवणासोबत खाण्यासाठी नक्कीच बनवू शकता आणि जिभेला तिखटपणाची उत्तम चव देऊ शकता. चला तर मग पटकन असा खरडा बनवा, मस्तपैकी खा आणि स्वस्थ रहा. तुम्हाला या खरड्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. भेटूयात अशाच रेसिपीच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.